नमस्कार सर्वांना, नमस्कार. तर अ, मंगरूळ मोजे मंगरूळ इथे आपण आलेलो आहोत. तर आज अ, कळंब तालुक्यासाठी महत्वाचा दिवस आहे. आज कळंब आपल्या मंगरूळमधून केळी डायरेक्ट इराणला चालली. तर सर्वप्रथम घाटपाडे परिवारचे हार्दिक स्वागत, अभिनंदन, धन्यवाद <laughs> कळंब तालुक्यातले. तर अ, कृषी विभागातर्फे आपल्या या ह्याच्याबद्दल सत्कार करू. धन्यवाद, धन्यवाद. तर अ, सुरुवात अ, करतो. केळी मंगरूळ म्हणजे कळंब तालुक्यातून पहिल्यांदा एक्सपोर्ट व्हायला लागली, त्याच्याबद्दल अभिनंदन. आणि थोडी आता एक्सपोर्ट कसं काय केलं, ह्याचे नियम काय किंवा डिटेल फक्त सगळं की बाबा ह्याची किती लागवड आहे आपली असं.
नमस्कार सर, मी रवी घाटपारडे, राहणार कळंब. अ, माझी जमिनी मंगरूळ शिवारात अ, असून मी या प्रथम वेळेसच मी अ, केळीची लागवड आमच्या कुटुंबात पहिली वेळेस केलेली आहे. अ, तर माझं एकूण क्षेत्र इथं दहा एकर आहे. त्यापैकी मी एक दोन एकरची केळी लागवड करण्याचा निर्णय मी गेल्या अ, जुलैमध्ये घेतला होता, जून जुलैमध्ये घेतला होता दोन हजार चोवीसमध्ये. मग अ, निर्णय घेतल्यानंतर रोपांची जी उपलब्धता आहे ती रोपांची उपलब्धता अवेलेबल होतात, पण जे आपणाला पाहिजे आहे ती रोपं अवेलेबल होत नसल्यामुळं मी जैन रोपाची त्यावेळेस मी जूनमध्ये बुकिंग केलेली होती.
बरोबर.
हा, एप्रिल मे जून या महिन्यामध्ये मी बुकिंग केलेली होती. मग बुकिंग केलेली रोपाची मी एक सहा महिने वाट बघत अं, मला जवळपास ऑगस्ट महिन्यामध्ये मला रोपं मिळाली. ऑगस्ट अं, महिन्याच्या एंडला माझी लागवड मी एक दोन एकरचा प्लॉट मंगरूळ शिवार आणि दोन एकरचा प्लॉट गोविंदपूर शिवारात अशी मी दोन प्लॉट चार एकर लागण मी जैन रोपाची जी नाईन कंपनीची मी केलेली होती.
बर.
मग अ, त्या जी नाईन रोपाची एक अ, अ, अकरा महिन्यानंतर माझी आज अ, काल दोन ट्रिप गेल्या माझ्या गोविंदपूरच्या आणि आज ही पहिली ट्रिप आहे ती आपल्या मंगरूळ शिवारातली आहे, मंगरूळ शिवारातली आहे.
बर. मंगरूळ शहरातली.
आणि केळीची जी आहे समजा आपण अ, काय करतो, डायरेक्ट एक्सपोर्टला मी माल दिला असल्यामुळं ही केळी आहे ते आपण इराणला पाठवत आहोत.
हं. बर, इराणला.
हो हो.
अं, काय रेट भेटला सध्या?
रेट आपल्याला चोवीस रुपये प्रति किलो प्रमाणे दर मिळालेला आहे.
हां, चोवीस रुपये प्रमाणे.
हा. हो हो, चोवीस रुपये प्रमाणे दर दिलेला आहे आपल्याला.
बरं, आता किती माल निघाला आज?
आज आपल्याला नऊ ते दहा टन अ, पर्यंत माल होण्याची शक्यता आहे.
आणि अजून बाकीचं
हा, बाकी आज पहिला भ- भरपूर माल आहे शिल्लक. हो, एक एक चाळीस ते पन्नास टनापर्यंत आपला अ, दोन एकरच्या ॲव्हरेज जाणं मला अपेक्षित आहे.
टोटल तुमचं किती अंदाज आहे?
एक्सपोर्ट साठी काय क्रायटेरिया असते का काय?
अं, स- साहेब, एक्सपोर्टसाठी क्रायटेरिया पण आहे आणि रेट पण तसा मिळतो. क्रायटेरिया फक्त बाकी काय नाही, आपल्याला अं, काय फक्त केळीचे जे घड आहेत अं, त्याला एक फाण्याची संख्या मर्यादित असणे, केळाची जी साईज आहे ती आपल्याला थोडी लेंथ जी आहे ती थोडी चांगली व्यवस्थित अं, ठेवणं गरजेचं आहे.
हा. बर.
आणि याच्यामध्ये सर्वात महत्त्वाचं आहे ती फ्रूट केअर करणं, कारण कुठले स्पॉट स्पॉटवर लक्ष ठेवणं, कारण मच्छर अं, केळीच्या बागेमध्ये थोडं प्रमाण मच्छरचं वगैरे जास्त असतं, ते कंट्रोल करण्यासाठी थोडं आपण फ्रूट केअरच्या सगळ्या जी काय आहेत त्या काळजी घेणं गरजेचं आहे.
एक्सपोर्ट साठी देण्यासाठी आधीच काही कॉन्टॅक्ट करावं लागतो कंपनीला वगैरे काय?
हो, मी अगोदरच ठरवलं होतं की दोन्ही प्लॉटचा माल हा मी एक्सपोर्ट, मी तुम्हाला गेल्या ऑगस्टमध्ये मी तुम्हाला मुलाखत दिलेली होती, मी त्यावेळेस सुद्धा मी तुम्हाला सांगितलं होतं की मी एक्सपोर्ट क्वालिटीचाच माल तयार करणार आणि मी ते आज अ, दोन्ही प्लॉटमधला माल मी आज एक्सपोर्ट करत आहे.
हो हो आपण आलतो की परत. हो.
हो.
त्यासाठी म्हणजे काही स्पेसिफिक फवारणी वगैरे काही?
स्पेसिफिक फवारणी असं काही नाही, फक्त वेळेवर फवारणी करणं आणि वेळेवर न्यूट्रिशन असणं एवढंच याला गरजेचं आहे.
वेळेवर.
बाकी अ, दुसरं असं काय म्हणजे असं नवीन याला कुठलं काही करण्याची गरज नाही आहे. या गोष्टी फक्त वेळेवर करणं गरजेचं आहे.
वेळेवर.
हो, बाकी काही नाही असं दुसरं याला अ, शेणखत वगैरे काय रेग्युलर सगळेच हे करत असतात, खताची अ, उपलब्धता सगळेच जसं काय लागतं तसं, जसे डोस आहेत ते सगळे देत असतात, फक्त वेळेवर देणं गरजेचं आहे. हा, आणि पाण्याचं नियोजन वगैरे सगळ्या गोष्टी वेळेवर झाल्या की की शंभर टक्के निर्यातक्षम केळी आपल्याकडे तयार होऊ शकते.
हं. भविष्यात काय ह्याला वाढव वाढवण्याचा नवीन लागवड?
नवीन लागवड शंभर टक्के मी आता या वर्षी दोन एकरचं मी थोडं प्रायोगिक तत्वावर केलेले आहे. तर मी पुढच्या जे आता येणारा सीझन आहे का, मी येणारी लागवड आता रोपं मी सहा एकरची लागवड करण्याचं माझं नियोजन आहे.
यावर्षी?
हा, तशी मला रोपाला रोपांची उपलब्धता झाली, मी शंभर टक्के पुढची लागवड सहा एकरचं नियोजन केलेलं आहे.
हा. हे सोडून?
हा, हे सोडून हे सोडून कारण काय साहेब, अ, उ- अ, पहिले जे आपल्या आपल्याकडल्या भागातल्या शेतकऱ्यांची ओढ असते उ- ऊसाकडे, बरोबर आहे का?
ऊसाची.
शेतकरी फक्त काय करतो, रिस्क घेण्यासाठी घाबरतो. रिस्क घेतली तर शेतकऱ्यांना पैसाही त्याच प्रमाणात मिळतो. आणि हे केळी हे असं एक पीक आहे की थोडं थोडं जर आपण अ, लक्ष दिलं, थोडी रिस्क, आता रिस्क शेतकरी जर रिस्क रोजच नवीन नवीन आव्हानाला अ, सामोरे जाऊन त्यातून मार्ग काढून पुढं कसं जायचं हे हे नियोजन करत असतो. मग माझं एवढंच सांगणं राहील की थोडं आपण ऊस किंवा इतर पिकापेक्षा थोडी केळीची रिस्क घेतली तर अ, त्या अ, एक आर्थिक जो फायदा आहे तो त्या कुटुंबाला चांगल्या प्रमाणात मिळण्याची शक्यता असते.
हा. किती खर्च किती आला एकरला आपला सगळा आतापर्यंत?
मला मला एकरी एक लाख रुपयापर्यंतचा खर्च आला, नव्वद हजार ते एक लाख रुपयापर्यंत एकरी जो केळीचा खर्च आहे, लागवडीपासून ते काढणीपर्यंतचा खर्च आहे आपला.
एक वीस पंचवीस वीस बावीस रुपयांनी धरलं तरी एक.
हो, अ, वीस आता एक अ, आपण ह्याचा ॲव्हरेज जरी पंचवीस टनाचा एकरी धरला तरी दोन एकरचा पन्नास टन.
हा.
आपण एक वीस रुपयाचा जरी मॅक्झिमम रेट धरला तरी एक आपल्याला दहा लाख रुपयापर्यंत उत्पन्न मिळणं अपेक्षित आहे.
खर्च जाऊन सात लाख तरी हातात.
हा, सहा ते सात लाख रुपये आपल्याला मिळणं गरजेचं आहे.
पाणी पण ऊसापेक्षा कमीच लागतं.
ऊसापेक्षा पाणी कमी, मेहनत कमी आहे. फक्त वेळच्या वेळेवर दिलं तर ऊसापेक्षा सगळ्यात अ, सरस पीक म्हणून केळीकडे पाहण्याची गरज आहे.
तुम्हाला
आणि ह्याच्यामध्ये अ, साहेब काय, अ, शेतकऱ्यांना पिकवायला येतं, बरोबर आहे का नाही?
हा.
पिकवायला येतं पण विकणं पण तेवढंच गरजेचं आहे.
हा, ते मार्केटिंगचं महत्वाचं.
हा, त्याच्यासाठी मला थोडे आपले टेंभुर्णीचे एक व्यापारी आहेत, अ, दत्ताभाऊ मांगोडे म्हणून, त्यांनी मला खूप सहकार्य केलं.
हा.
अ, जे काय रेट आहे त्यात कुठलाही अ, कमी जास्त न करता टेंभुर्णीचे जी रेट आहेत ती मला इथं अवेलेबल करून दिली.
ठीक.
का तर त्यांचा उद्देश एवढाच होता की समजा इथं क्षेत्र वाढावं, माणसांना इथल्या आवड निर्माण व्हावी. त्याच्यामुळं बऱ्याच गोष्टीतून आणि या ह्या केळीची निगा सगळी आमच्या कुटुंबातले एक सदस्य असल्यासारखे आमचे भाऊराव पाटोळे, त्यांनी सुद्धा चांगलं सगळीकडे लक्ष देऊन सगळं, हा त्यांनी आम्ही काय येऊन फक्त सांगत असतो. हा, सगळी मॅनेजमेंट ह्या दोघांनीच चांगल्या उत्तम प्रकारे केली आणि त्याचा आज रिझल्ट आपल्याला सर्वांना दिसत आहे. माणसाला रिझल्ट आला तर समजा पुढं काम करण्यासाठी उत्साह शंभर टक्के वाढतो.
हा, उत्साह येतोय का नाही? आता तुमचं तर आता थोडं नॉलेज झालंच असेल आता.
शंभर टक्के मी अ, वा- माझं पुढं सहा एकरचं नियोजन केलंय म्हणजे मी काहीतरी त्याचं थोडं नियोजन केलंच असणार
तुमचं एकदा नाव पूर्ण नंबर सांगा, म्हणजे कुणाला काही समस्या असेल.
आहे. मी अ, रवी घाटपारडे, अ, कळंब. माझं जमीन आहे मंगरूळ शिवारामध्ये. माझा मोबाईल नंबर एक्क्याऐंशी एकोणपन्नास सदोतीस पस्तीस नव्वद. जरी कुणाला काही समजा मार्केटविषयी किंवा व्यापारीविषयी किंवा काही केळीच्या संदर्भात जरी काही थोडी अ, अडचण वाटली तरी समजा आपण थोडं मार्गदर्शन करायला, आता अनुभवातलं जी काही समजा काही चुका झाल्यात ती पुढे येणाऱ्या लोकांकडून जी चुका होऊ नयेत त्यासाठी आपण थोडंफार मार्गदर्शन करायला काय हरकत नाही.
हा हा. नाही नाही, केलंच पाहिजे.
काही नाही सर, तुम्ही सुद्धा मला गेल्या वेळेस सप्टेंबरमध्ये येऊन माझी मुलाखत घेऊन माझा सुद्धा उत्साह वाढवलेला होता साहेब, त्याच्यासाठी तुमचेही धन्यवाद.
नाही नाही, बरं वाटलं यावेळेस.
मला मी त्या आमचे अं, मांगोडे साहेब आहेत आपले दत्ताभाऊ, त्यांचेही या माध्यमातून आभार व्यक्त करतो. भाऊरावलाही धन्यवाद देतो.
नाही नाही,
सगळ्यांनी व्यवस्थित प्लॉटची व्यवस्थित निगा राखली.
धन्यवाद.
आपणही आज आलात, आपलेही आभार व्यक्त करतो. धन्यवाद सर.
अं, धन्यवाद. तर अं, मंगरूळची केळी निघाली इराणला. कळंब तालुक्यातला पहिला एक्सपोर्टचा प्लॉट, त्याच्याबद्दल सगळ्याचे आभार मानतो आणि थांबतो. धन्यवाद.